Welcome to Minerva Academy. Recently supreme कोर्टच्या बार असोसिएशनने एक रिझोल्युशन केलं आहे, ज्यामध्ये महिला न्यायाधीशांच्या संख्येविषयी चिंता व्यक्त केलेली आहे आणि त्यामुळं आज आपण महिला न्यायाधीश आणि सुप्रीम कोर्ट, महिला न्यायाधीश आणि हायकोर्ट याच्या प्रमाणाविषयी बोलणार आहोत. तर आता पहिलं तर आपण बघू की महिला न्यायाधीश आणि सुप्रीम कोर्ट. भारताचं सुप्रीम कोर्ट हे 26 जानेवारी 1950ला चालू झालेलं आहे आणि त्यानंतर पुढची जवळपास 40 वर्ष भारताला एकही महिला न्यायाधीश सुप्रीम कोर्टमध्ये नव्हती. सुरुवातीची जवळपास 40 वर्ष ही भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची न्यायव्यवस्था फक्त पुरुष न्यायाधीशांनी चालवलेली आहे आणि 1989 साली भारताला पहिल्या महिला न्यायाधीश मिळालेल्या आहेत. तर पहिले 40 वर्ष लागले भारताला सुप्रीम कोर्टमध्ये महिला न्यायाधीश मिळण्यासाठी. आता जर आपल्याला असं वाटलं की 40 वर्ष उशिरा का होईना महिला न्यायाधीश यायला सुरू झालं, त्यानंतर परिस्थिती बदलली असेल, तर ती बदललेली नाही. 1989 साली पहिला महिला न्यायाधीश मिळाल्यानंतर आजपर्यंत फक्त 11 महिला न्यायाधीश झालेल्या आहेत आणि आत्ताच्या मोमेंटला सुद्धा एकूण 34 न्यायाधीशांची तरतूद आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आहेत. आत्ताही सर्वोच्च न्यायालयामध्ये 34पैकी फक्त एक महिला न्यायाधीश आहे. 34पैकी फक्त एक महिला न्यायाधीश हे आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये महिला न्यायाधीशांचं प्रमाण आहे. आता त्यानंतर आपल्या हायकोर्टाच्या बाबतीत भारतात 25 हायकोर्ट आहेत आणि प्रत्येक हायकोर्टाला एक मुख्य न्यायाधीश असतात. तर त्यामुळं भारताच्या 25 हायकोर्टला मिळून 25 मुख्य न्यायाधीश आहेत. तर त्यापैकीही फक्त एक महिला मुख्य न्यायाधीश आहे, ज्या गुजरातच्या हायकोर्टला आहे. तर सर्वोच्च न्यायालयामध्ये 34पैकी एक महिला न्यायाधीश आहे आणि उच्च न्यायालयामध्ये 25 मुख्य न्यायाधीशांपैकी एक महिला आहे. सुप्रीम कोर्टच्या बार असोसिएशनने जे पत्र लिहिले त्यामध्ये याविषयी काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, तर ते मुद्दे आपण आता पाहू. सुप्रीम कोर्टच्या बार असोसिएशनच्या पत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की उत्तराखंड, त्रिपुरा, मेघालय आणि मणिपूर या उच्च न्यायालयांमध्ये एकही महिला न्यायाधीश नाही. हायकोर्टाच्या बाबतीत देशभरात एकूण 1100 जवळपास न्यायाधीश आहेत, त्यापैकी फक्त 103 महिला आहेत. सुप्रीम कोर्टमध्ये 2021पासून कोणत्याही महिला न्यायाधीशांची नेमणूक झालेली नाही आणि याविषयी चिंता व्यक्त करत ते पुढं असं म्हणतायत की लोकांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास टिकून राहण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांमधून न्यायाधीश होणं गरजेचं आहे. त्यामध्ये महिला न्यायाधीश पण होणं गरजेचं आहे, ज्यामुळं लोकांचा विश्वास हा न्यायव्यवस्थेवरती टिकून राहील. तर भारताच्या न्यायव्यवस्थेमध्ये महिलांचं प्रमाण हे आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये पहिले 40 वर्ष एकतर महिला न्यायाधीश आल्या नाहीत, आल्यानंतरही आजपर्यंत फक्त 11 आलेले आहेत आणि सध्याही आत्ताच्या मोमेंटलाही 34पैकी फक्त एक महिला न्यायाधीश आहेत. हायकोर्टाच्या बाबतीमध्ये 25 मुख्य न्यायाधीश आहेत, त्यापैकी एक महिला आहेत आणि 1100 न्यायाधीशांच्या जवळपास संख्येपैकी फक्त 103 महिला आहेत. आणि हे प्रमाण महिलांचा किंवा सर्वसामान्य लोकांचा विश्वास न्यायव्यवस्थेवरती टिकून राहण्यासाठी हे अजिबात चांगलं नाही आहे. तर महिला न्यायाधीशांच्या ह्या संख्या आहेत भारताच्या न्यायाधीशांच्या मध्ये.